नमस्कार, कोकण साद लाईव्ह आणि गोवन वार्ता लाईव्हच्या या विशेष कार्यक्रमात मी किशोर नाईक गावकर आपलं स्वागत करतो. आज आम्ही आहोत गोव्याच्या शेजारील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यात. गोव्याला टेकून असलेला हा तालुका आणि या दोडामार्ग तालुक्यातील कळणे या गावात आज मी या ठिकाणी उभा आहे. आज कळणे या गावात येण्याचं प्रयोजन काय असा प्रश्न नक्कीच तुमच्या मनात उपस्थित झालेला असणार, साहजिकच आहे. मी कळणे या गावात एका वेगळ्या कारणासाठी आलेलो आहे, कारण कळणे या गावानं आपली एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. ती ओळख म्हणजे कळणेतील मुक्तद्वार ग्रंथालय आणि वाचनालय. कळणेतील मुक्तद्वार ग्रंथालय आणि वाचनालय याची कीर्ती केवळ दोडामार्ग तालुक्यापुरतीच नव्हे तर शेजारील बांदा, सावंतवाडी ह्या संपूर्ण पट्टा आणि त्याचबरोबर विशेष करून गोव्यात या ग्रंथालयाची आणि वाचनालयाची ओळख आहे. आता तुम्ही म्हणणार दोडामार्ग तालुक्यासारख्या ठिकाणी एका कळणे या अडगळीतल्या गावात सुरू असलेलं हे वाचनालय आणि त्याची कीर्ती गोव्यात कशी काय? तर त्याची गोव्यात कीर्ती असण्याचं कारण म्हणजे ज्या पद्धतीनं मुक्तद्वार वाचनालयाचं व्यवस्थापन आणि ज्या पद्धतीनं हे ग्रंथालय सांभाळण्यात आलेलं आहे, ज्या पद्धतीनं या ग्रंथालयात पुस्तकं सांभाळण्यात आलेली आहे, त्या पुस्तकामुळेच आज अनेक वाचक हे ठिकठिकाणाहून या कळणे गावात या वाचनालयाशी संबंधित झालेले आहेत, या वाचनालयाच्या संपर्कात आहेत.
या वाचनालयाचं आणखी एक खास वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी या वाचनालयात सगळी जुनी ऐतिहासिक सामाजिक नाटकं जी आहेत त्या नाटकांची पुस्तकं या वाचनालयात आहेत. आणि आपल्याला माहीतच आहे की गोव्यात नाटकांचं वेड आहे. आत्ताच्या परिस्थितीत जुन्या नाटकांची पुस्तकं मिळणं खूप पटी कठीण बनतं आणि अशा वेळेला जेव्हा ही नाटकं सादर करावी लागतात तेव्हा त्या नाटकाची जर प्रत मिळ मिळवायची असेल तर कळणेची ही मुक्तद्वार लायब्ररी ग्रंथालय हा एकमेव मार्ग आहे. आणि त्या प्रमा आणि त्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात गोव्यातून वाचक आणि नाट्य कलाकार या वाचनालयाला भेट देत असतात आणि इथून नाटकं शोधून नेऊन त्याचं सादरीकरण करत असतात. गेली अठ्ठेचाळीस वर्ष म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तर साली स्थापन झालेल्या या वाचनालयाचा प्रवास गेली अठ्ठेचाळीस वर्ष सुरू आहे. पुढच्या दोन वर्षात सुवर्ण महोत्सव हे वाचनालय साजरे करणार आहे. नेमकी या वाचनालयाची संकल्पना नेमकी कशी रुजली, कुठल्या प्रेरणेतून या वाचनालयाची स्थापना झाली आणि आतापर्यंत या अठ्ठेचाळीस वर्षांचा या वाचनालयाचा प्रवास कसा राहिला, या सगळ्या गोष्टी आम्ही जाणून घेणार आहोत आणि या ग्रंथालयाला भेट देऊन या ग्रंथालयाचं दर्शनही तुम्हाला करून देणार आहोत. चला तर, कळणेसारख्या एका ग्रामीण भागात कार्यरत असलेली ही लायब्ररी किंवा हे वाचनालय आज अनेक भागात ओळखलं जातं ते इकडच्या शिस्तबद्ध व्यवस्थापनामुळे. इकडे ज्या पद्धतीनं ही वाचनालयाची इमारत, ज्या पद्धतीनं वाचना वाचनालयातील पुस्तकं आणि एकूणच वाचनाला पोषक अशा पद्धतीचं जे वातावरण आहे ते ह्या वाचनालयाचं खास वैशिष्ट्य आहे. दोन ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तर, दोन ऑक्टोबर म्हणजे अर्थातच गांधी जयंती, या दिनी या वाचनालयाची स्थापना करण्यात आली. नेमकी या वाचनालयाची स्थापना करताना या वाचनालयाचे जे संस्थापक आहेत त्यांच्या मनात नेमकी काय कल्पना होती, त्यांना नेमकं हे वाचनालय वाचनालय सुरू करावं असं का वाटलं, कुठल्या प्रेरणेतून त्यांनी या वाचनालयाचं फाउंडेशन घातलं हे आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मुक्तद्वार ग्रंथालय मंडळ कळणे याची स्थापना एकोणीसशे पंच्याहत्तर साली झाली आणि एकोणीसशे शहात्तर साली म्हणजे दुसऱ्याच वर्षी सरकार मान्यता या वाचनालयाला मिळाली. आणि या वाचनालयाचं जे सुरुवातीचं प्रारंभी संस्थापक मंडळ जे आहे त्याच्यात श्री ची शा तोरसकर हे अध्यक्ष होते, त्याच्यानंतर श्री ह ल भिसे हे सेक्रेटरी होते, श्री पु श्री करंबेळकर हे सभासद, त्याच्यानंतर श्री सा रा सावंत, त्याच्यानंतर ह बा सावंत, वि फ देसाई, वा ल घोडगे आणि प्र वी नार्वेकर हे सदस्य यांनी या वाचनालयाची स्थापना केली. आज आपल्याबरोबर या वाचनालयाचे संस्थापक, या वाचनालयाचे प्रेरणास्रोत ज्याला ज्याला आपण म्हणू ते हरिश्चंद्र लक्ष्मण भिसे सर उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की कळणेसारख्या या ग्रामीण गावात म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तर साली म्हणजे त्यावेळेला या गावची परिस्थिती काय असेल याचाही विचार आपण करू शकतो. तर नेमकं हे वाचनालय सुरू करण्याचा विचार त्यांच्या मनात कसा काय आला आणि विचार आल्यानंतर कशा पद्धतीनं त्यांनी आपल्या इतर सहकाऱ्यांना सोबत घेतलं आणि या वाचनालयाची स्थापना कशी केली हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, असं काय होतं की तुमच्या मनात वाचनालय या गावात सुरू करावं असा विचार आला आणि या विचाराला तुम्हाला तुमच्या सहकाऱ्यांची साथ कशी मिळाली आणि प्रत्यक्षात या वाचनालयाची मुहूर्तमेढ तुम्ही कशी काय रोवली?
काय आहे, <clears throat> मला अगदी लहानपणापासून वाचनाचा छंद होता. खूप पुस्तकं मी वाचायचो. विद्यार्थी दशेपासून इथे सावंतवाडीच्या रा श्रीराम वाचन मंदिरमधून पुस्तकं आणायची, जिथे जिथे कुठे मिळतील ती पुस्तकं घ्यायची, नाटकांची पुस्तकं घ्यायची. नाटकांची मला फार आवड होती. प्रत्येक जवळजवळ चाळीस वर्ष मी नाटकाच्या क्षेत्रामध्ये काम करत होतो. म्हणजे सगळ्याच गोष्टी, त्याच्यात नाटकात काम करणं, प्रॉम्प्टिंग करणं, संगीत देणं, सगळे सगळ्या गोष्टी मी करत होतो. आणि त्यामुळे तिथपासून मला वाचनाची खूप आवड निर्माण झाली. तर म्हटलं असं वाचनालय जर इथे एखादं स्थापन करता आलं तर प्रयत्न करायला काय हरकत आहे. आणि त्याच्यातून मग ह्या वाचनाची निर्मिती, त्याच्यामध्ये मला साथ मिळाली ते आमच्या इथले या हायस्कूलचे शिक्षक होते तोरसकर म्हणून सावंतवाडीचे, त्यांनी मदत केली. कळण्याचे डॉक्टर होते करंबेळकर म्हणून, त्यांच्याकडे मी बोललो. ते म्हणाले ही चांगली गोष्ट आहे रे, म्हणाले माझी तुला संपूर्ण साथ आहे. त्यांचा ब हे मिळाला. इथे एस आर सावंत म्हणून बांद्याचे कार्यकर्ते आहेत, ते ते हायस्कूलमध्ये होते शिक्षक, त्यांनी मला मदत केली. आणि अशा या सगळ्यांच्या सह सहकार्यानं आम्ही पंच्याहत्तरला ही सुरुवात केली. गा महात्मा गांधीजींच्या पुण्यतिथी दिनानिमित्त याचा आम्ही सुरुवात केली.
सर, ग्रामीण लायब्ररी म्हटल्यानंतर म्हणजे आपल्या आमच्या गोव्यातही ज्या ज्या ग्रामीण लायब्ररी सुरुवातीला सुरू झाल्या त्या कुणा ना कुणाच्या तरी घरात सुरू झाल्या. एखादी रूम, मग त्या रूममध्ये पुस्तकं जमवायची आणि लायब्ररी सुरू करायची. या कळणे गावात ही जी लायब्ररी आणि लायब्ररीसाठी स्वतंत्र इमारत या ठिकाणी जी उभी आहे आणि शेजारी तुमचं घर आहे, तुम्ही मोफत जमीन या लायब्ररीला दिली, तर सुरुवात या लायब्ररीची तुमच्या घरात झाली की कशी झाली आणि ही इमारत प्रत्यक्षात कुठल्या साली उभी झाली?
तर सुरुवातीला जागा नव्हती, आमच्या घरात खोली एक होती, तिथेच आम्ही वाचनालय सुरू केलं सुरुवातीला. त्याच्यानंतर मग इथल्या एक ग्रामस्थांकडून भाड्याने खोली घेतली, त्याचा व्याप वाढायला लागला, जागा पुरेना, तर मग तिथे त्यांच्याकडे सुरू केली. त्याच्यानंतर डॉक्टर करमेळकर होते इथे, ते आपलं घर सोडून म्हणजे इथून ते गेले. त्यांनी जाताना हे आमच्या ताब्यात दिली इमारत ती, त्यामुळे आम्ही तिथे वाचनालय सुरू केलं डॉक्टरांच्या घरी. आणि अशा तऱ्हेने हळूहळू हळूहळू हे वाचनालय वाढत गेलं.
सर, वाचनालय म्हटल्यानंतर पुस्तकं, पुस्तका हा वाचनालयाचा आत्मा आणि पुस्तकं मिळवणं ही खूप जिकिरीची अशा पद्धतीची गोष्ट आहे. पूर्वी कसं असायचं की प्रत्येकजण स्वतः जी पुस्तकं वाचायची ती पुस्तकं लायब्ररीसाठी द्यायचे, पर तुम्ही वाचनालय सुरुवात करताना पुस्तकं कशा पद्धतीनं जमवली, कशा पद्धतीची पुस्तकं जमवली आणि त्या वाचनालयात जे वाचक येत होते, मग ते विद्यार्थी असतील किंवा इतर ग्रामस्थ असतील, तर ते लोक कसे यायला लागले आणि पुस्तकं तुम्ही कशी जमवली?
तर काय आहे, <clears throat> एकतर मला वाचनाची आवड मुळापासून होतीच, त्यामुळे माझ्याकडे काही पुस्तकं होती, ती पुस्तकं मी जमा केली. त्याच्यानंतर आमचे डॉक्टर हे ब एस आर सावंत, हे तोरसकर, ह्या लोकांनी ह्या लोकांशी मी बोललो. तर म्हटलं इथे आपल्याला जर वाचन निर्माण करायचं तर आसपास जे लोक आहेत, आजूबाजूचे लोक आहेत, त्यांच्याशी जरा संपर्क करूया. म्हणून आम्ही मुद्दाम मग अशा काही भेटी घेतल्या आणि त्यांना आमची ही ही सांगितली. त्यांच्याकडून आम्हाला काही मदत मिळाली, काही पुस्तकं मिळाली. असं करून हळूहळू हळूहळू या ठिकाणी आम्ही वाचनालय सुरू केलं. सुरुवातीला आमच्या घरामध्ये वाचनालय होतं, त्याच्यानंतर जागा कमी पडायला लागली म्हणून मग भाड्याची जागा घेतली, तीही कमी पडायला लागली म्हणून नंतर मग डॉक्टरांच्या घरामध्ये आम्ही काही दिवस हे केलं. आणि अशा तऱ्हेने आमचे ग्रंथपाल वगैरे आमचेच होते, कारण माझा भाचा होता सुरेंद्र नार्वेकर, हा माझा भाचाच होता, त्यामुळे त्याने काही दिवस सांभाळलं, आता ही सांभाळते आहे. एकूण आमचंच हे सगळं हे आहे, त्यामुळे त्याच्यासाठी काही मग त्रास झाला नाही आम्हाला.
सर, एकोणीसशे पंच्याहत्तर साली तुम्ही या वाचनालयाची स्थापना केल्यानंतर लगेच शहात्तर साली तुम्हाला सरकारची मान्यता या वाचनालयाला मिळाली. आत्तापर्यंतच्या या पूर्ण वाटचालीत म्हणजे जवळजवळ अठ्ठेचाळीस वर्ष पूर्ण झालीत या वाचनालयाला, तुम्हाला सरकारकडनं कशा पद्धतीचे सहकार्य मिळालं आणि या पूर्ण अठ्ठेचाळीस वर्षांच्या या प्रवासात अशी कुठली आठवण तुमच्या मनात आहे का की विशेष अशा पद्धतीनं तुम्हाला एखाद्या सरकारकडनं सहकार्य मिळालं आणि त्या सरकारच्या काळात मिळालेल्या मदतीमुळे या वाचनालयाला त्याचा काही प्रमाणात फायदा झाला? काय आठवणी आहेत तुमच्या सहकार सरकारच्या एकूणच सहकार्याबद्दल?
सांगतो तुम्हाला, एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये मी वाचनालय सुरू केलं. त्यानंतर काही वर्ष ही अशीच याच्याकडून पुस्तकं चार आण मागून, त्याच्याकडून चार आण मागून, असं करून आम्ही पुस्तकांची संख्या जमा केली. शासनाकडून तसं फारसं मोठं सहकार्य मिळालं नाही आम्हाला, पण मान्यता मिळाली. आम्ही माझ्या हे केल्यानंतर मान्यता मिळाली. त्याच्यानंतर तुम्हाला गंमत सांगतो, गेल्या दहा बारा वर्ष आमच्याला तालुका ब वर्ग मिळाला, तालुका अवर्गाची आमची तयारी होती. असं असताना शासनाच्या दुर्लक्षपणामुळे आम्हाला हा अवर्ग मिळाला नाही. एक दहा दहा बारा वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. शिक्षण मंडळ आणि ग्रंथालय मंडळ यांनी असा एक फतवा काढला त्यावेळेला दहा बारा वर्षापूर्वी की यापुढे ग्रंथालयांना नवीन ग्रंथालयाला मान्यता द्यायची नाही, त्यांना हे काय पुढचा वर्गही द्यायचा नाही. आणि त्यामुळे आम्ही अडकलो. का अडकलो? फक्त आमची त्यावेळी इमारत नव्हती म्हणून. इमारत पूर्ण झाली, सगळं झालं, पण नंतर त्यांनी ते सगळं रद्दच केलं. आणि त्यामुळे आहे त्या परिस्थितीमध्ये आम्ही लोकांच्या सहकार्याने ही इथपर्यंत येऊन पोचलो. म्हणजे पंचवीस सव्वीस हजारांची आम्ही आमची सध्या ग्रंथसंख्या आहे. या संपूर्ण ता ह्याच्यामध्ये तालुक्यामध्ये हे नाव घेण्यासारखं असं हे एक एकच हे आहे. आता सावंतवाडीमध्ये सावंतवाडी आहे, कुठे बांदा आहे, ही काही अशी काही ग्रंथालय आहेत. पण आम्हाला हे या लोकांच्या सहकार्यातून हे उभं करावं लागलं आणि तो आम्हाला सहकार्य मिळालं. खरोखर त्यांच्या सगळ्या लोकांचे धन्यवाद. <laughs>
कुठलीही चांगली गोष्ट जेव्हा निर्माण करायची असते त्यावेळेला त्या चांगल्या गोष्टीचा विचार सर्वात प्रथम कुणाच्या तरी डोक्यात यावा लागतो आणि तो केवळ विचार डोक्यात येऊन चालत नाही, तर त्या विचाराला चालना कशा पद्धतीनं मिळवून देता येईल आणि त्या चालनेला प्रत्यक्ष स्वरूपात कशा पद्धतीनं तो विचार आणता येईल ही एक पूर्ण प्रक्रिया असते. आणि ती प्रक्रिया ही हरिश्चंद्र भिसे सरांनी कशा पद्धतीनं यशस्वी करून दाखवली हे आत्ताच आम्ही त्यांच्या मुखातून ऐकलं. आपण आजारी पडल्यानंतर एखाद्या क्लिनिकमध्ये किंवा हॉस्पिटलमध्ये जात असतो, तिकडच्या डॉक्टरला भेटत असतो, मग त्या ठिकाणी असलेला डॉक्टर आपली तपासणी करतो, आपल्या नेमकं दुखण्याचं निदान करतो आणि मग औषधं देतो. जसं क्लिनिक हॉस्पिटलमध्ये डॉक्टर असतात त्याच पद्धतीनं ग्रंथालयामध्ये लायब्रेरियन ग्रंथपाल असतो आणि या लायब्रेरियन ग्रंथपालाची भूमिका ही खूप मोठी असते, कारण वाचक, बहुतांश वाचक त्यांना स्वतःलाच पहिल्यांदा माहीत नसतं की आपण काय वाचावं. एक ठराविकच वाचक असतात ज्यांना माहीत असतं पुस्तक, पुस्तकाचं नाव, ह्या सगळ्या गोष्टी माहीत असून येणारा वाचक आणि आपल्याला काहीच माहीत नाही पण मला काहीतरी वाचायचं आहे, मला काहीतरी जाणून घ्यायचं आहे, अशा पद्धतीचा जेव्हा वाचक लायब्ररीमध्ये एंट्री करतो त्या वाचकाला नेमकेपणाने त्या वाचकाशी संवाद साधून त्या वाचकाची नेमकी काय अपेक्षा आहे, त्या वाचकाला नेमकी कुठल्या साहित्याची तहान लागलेली आहे आणि त्या अनुषंगानं त्याच्या हातात नेमकं तेच पुस्तक कशा पद्धतीनं ठेवता येईल, ही एक मोठी कसब ही लायब्ररियनची आणि ग्रंथपालाची असते. आणि नेहमीच आम्ही म्हणत असतो की ग्रंथपाल म्हणजे एखाद्या डॉक्टरपेक्षाही मोठी भूमिका ही ग्रंथपालाची असते. कारण एखाद्या व्यक्तीला जर योग्य पद्धतीनं हवं ते पुस्तक जर त्याच्या हातात मिळालं आणि त्या वाचकाने जर ते पुस्तक वाचलं तर त्या पुस्तकाच्या वाचनातून त्या वाच त्या वाचकाच्या मनात किंवा त्याच्या जीवनात जो बदल घडतो तो सगळ्यात मोठा असतो. म्हणजे डॉक्टरच्या उपचारानंतर एखाद्या रुग्णाला जसं बरं वाटतं किंवा रुग्णाचा रोग बरा होतो, त्याच पद्धतीनं वाचकाचा वाचनाबद्दलची आत्मीयता किंवा त्याची उत्सुकता किंवा त्याची आवड जर पूर्ण झाली तरच त्या ग्रंथपालाला किंवा लायब्रेरियनला ते महत्त्व आहे. आज या कळणेतल्या मुक्तद्वार वाचनालयाच्या लायब्रेरियन सुनीता भिसे मॅडम आमच्यासोबत आहेत.
नमस्कार, मी सुनीता भिसे. अ, मी दोन हजार तेरामध्ये लायब्ररियन म्हणून इकडे जॉईन झाले अ, ग्रंथपाल पदावर. अ, लायब्ररी ही एकोणीसशे पंच्याहत्तर साली अ, दोन ऑक्टोंबर एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये स्थापना झाली आणि शहात्तरमध्ये मान्यता मिळाली आणि तालुका दर्जा, दोडामार्ग तालुका दर्जा दोन हजार सहा सातमध्ये मिळाला. आणि अवर्गासाठी म्हणून आमचे सगळं आमच्याकडे होतं, पण आम्हाला स्ट शासनाचा स्टे लागल्या असल्याने आम्हाला अवर्ग मिळू शकत नव्हता. त्यामुळे आता ज्या घडीला मी अवर्गासाठी पात्र आहोत, पण शासनाचा स्टे ओपन झाल्यानंतर आम्हाला हा अवर्ग प्राप्त होईल अशी आम्ही आशा. आम्हाला ही वास्तू उभी करताना एकनाथ नाडकर्णी या त्यावेळी उपाध्यक्ष होते. त्यांनी सुरेश प्रभू, संजय राऊत, त्याच्यानंतर मुणगेकर, खासदार मुणगेकर या लोकांनी ह्या वास्तूसाठी निधी दिला आणि ही वास्तू उभी राहिली. आणि आता नारायणराव राणेंनी पण निधी आम्हाला त्या मंजूर केलेला आहे पुढं अजून वास्तू जरा सुव्यवस्थित करण्यासाठी. त्यामुळे आम्ही आता पुढे हे काम पण ते घेणार आहोत, वरचं काम या वाचनालयाचं. आणि आज आमच्या कडे सव्वीस हजार पाचशे ग्रंथसंख्या आहे. त्या पाचशे साडेपाचशे सभासद आहेत आमच्याकडे, वाचक सभासद. आणि goa राज्य आमच्याकडे जवळ असल्याकारणाने नाटकाच्या पुस्तकांकडे साठी आमच्याकडे goa राज्यातले शंभर दीडशे सभासद या ग्रंथालयात येतात. चांगलं सुस्थितीत ग्रंथालय आहे आणि आमचं पण ते कौतुक करतात की मॅडम तुम्ही मस्त ग्रंथालय ठेवलं व्यवस्थित. आणि येताना असे म्हणजे आम आम प्रसन्न मनाने येतात की मग आम्हाला पण बरं वाटतं, बघ आप आपलं महाराष्ट्रातलं ग्रंथालय आहे, पण goa राज्यात असं नाटकाची पुस्तकं नसता नाहीत नाही म्हणून ते आमच्याकडे येतात. आणि अवे ग्रंथालय त्या लोकांना माहीत पण झालं की ग्रंथपालचं घर बाजूला असल्यामुळे ते अवेळेत येतात, त्यांना मी पुस्तकं देते म्हणून त्यांना माहीत आहे मॅडम कधी आम्हाला परतून लावणार नाहीत, त्यामुळे ते कधी पण येतात. संध्याकाळी सातच्या नंतरसुद्धा वेळ मिळाला तरी आमचे कर्मचारी पण थांबून त्यांना तेच पुस्तकं वगैरे देतात. त्यामुळे आमचं सहकार्य असल्यामुळे ते पण येतात. आणि ब बरीच ना नाटकं गोव्यात केली जातात, त्या आमच्या ग्रंथालयाच्या पुस्तकं नेऊनच केली जातात. आमच्याकडे पुस्तक संख्या स सव्वीस हजार पाचशे आहेत, पण आमच्याकडे कादंबऱ्या, कथा कादंबऱ्या, नाटक, बालविभाग, इंग्लिश, मराठी, हिंदी, त्याच्यानंतर विज्ञान, सा स्पर्धा परीक्षा, चरित्र, सगळ्या प्रकारची पुस्तकं आहेत. त्यामुळे आमच्याकडे जास्त तो स्पर्धा परीक्षांची पुस्तकं, अधिक नाटकाची आणि बालविभागाची पुस्तकं, म्हणजे शा हायस्कूलची मुलं असतात ना ती इकडे बालविभागाची पुस्तकं वगैरे घ्यायला येतात. आणि आत्ता काय झालं, लॉकडाऊननंतर जरा वाचनाचा कल बदलला आहे. कारण काय लोकं आणि लो वाचनाची जरा हे म्हणजे आता नाही म्हटलं तरी मासिकं पण छपाई कमी झाली, कारण लेख वगैरे कमी झाले, त्यामुळे मासिकांची पण आमच्याकडे नाही म्हटलं तरी दहा दहा दैनिकं येतात दिवसाला. अगोदर आमच्याकडे तेरा दैनिकं यायची, पण लॉकडाऊननंतर जरा आम्हाला जरा आमच्या गावात दैनिकं येणं कमी झालं, त्यामुळे आम्हाला ती दैनिकं मिळत नाही हवी तेवढी. संस्कृती म्हणजे आमच्याकडे शिवाजी विषयी, शिवाजीवर आधारित पुस्तकांसाठी लोक भरपूर येतात असं. आणि आध्यात्मिक वगैरे म्हणजे ज्ञानेश्वरी वगैरे वाचण्या पुस्तकं वगैरे असं त्या, आणि नाटकाची पुस्तकांसाठी भरपूरच लोकं असतात. आणि एक स्पर्धा परीक्षा, साहित्य वगैरे असे शिक्षक लोक वगैरे असतात ना, ते साहित्यासाठी वगैरे येतात आमच्याकडे असं. आमच्याकडे स्पर्धा परीक्षांची म्हणजे प police भरती, तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, सगळ्या प्रकारची पुस्तकं आहे. आणि आमचं हे पण आहे, आता वाचनालयाची इमारत व्यवस्थित झाली की एक स्पर्धा परीक्षांसाठी म्हणून एक वेगळा विभाग, म्हणजे चौ तो बा बा म्हणजे सम सकाळी आठ वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत तरी चालू ठेवायचा असा आमचा उपक्रम आहे आमच्या अध्यक्षांचा.
वेगळा विभाग.
त्यामुळे तो त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न चालू आहेत आमचे असं. आणि शासनाचं पण आता ज्या ग्रंथालयानं अवर्ग प्राप्त आहे त्यानं त्यांनी ई प्रणाली म्हणून, ई लायब्ररी म्हणून दि एक उपक्रम दि दिला आहे. आता गेल्या वर्षी त्याचं ओपनिंग झालं सगळ्या वाचनालयांचं असं. आमच्याकडनं वा म्हणजे शाळा स्तरावर माध्यमिक वगैरे आम्ही एक स्पर्धा वगैरे घेतो जाऊन तिकडे. आणि शाळेत पण उपक्रम पण आहेत की प्रत्येक शाळेत जाऊन म्हणजे पुस्तकं थोडं दे देणं वगैरे चालू होतं. पण आता ह्या दोन वर्षात जरा लॉकडाऊनमुळे जरा कमी झालं, तरी पण आता मोबाईलमुळे जरा वाचनालयाकडे लोकांचं कमी हे झालं. पण जी आव पुस्तक घेऊन वाचण्यात जो आवड असते, हे असते वाचकाची, ते मोबाईलमध्ये नाही. कारण काय, मोबाईल हा हातात धरावा लागतो व्यवस्थित, त्याला म्हणजे एक डोळ्याने बारीक बघणं हे ते तसं पुस जी खरोखर जो वाचक आहे तो पुस्तकाकडेच आकर्षिला जाणार, कारण काय त्याला आवड ही पुस्तकामध्येच असणार ना. असं कुणाला पुस्तकं द्या द्यायची असतील तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही हे वार्षिक अहवाल देतो ना, त्याच्यावर आमचा नंबर वगैरे असतो. आणि नाही म्हटलं तरी आता आमच्या बऱ्या लायब्ररीची बऱ्याच ठिकाणी प्रसिद्धी झालेली आहे. नाही म्हटलं goa तर तुमच्या गोव्यात तर प्रसिद्धी झालीच आहे आणि महाराष्ट्रात तर आहे आणि दोडामार्ग तालुक्यात तर एकमेव ग्रंथालय आहे. आमच्या दोडामार्ग तालुका हा छोटा असला तरी त्याच्यात दोन, आमचं एक तालुका ग्रंथालय आणि झोळंबे गावात एक ग्रंथालय आहे, ह्या दोनच ग्रंथालय आहे. आता ही इमारत झाल्यानंतर ई ई लायब्ररी म्हणून आप आम्ही क करणार आहोत. त्या निमित्ताने एक म्हणजे स्पर्धा परीक्षांचंच एक एक विभाग उभा उघडणार आहोत आणि त्या विभागामार्फत आपल्या तालुक्यातील म्हणा किंवा जिल्ह्यातील काही जे स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करणारे असतात त्यांच्यासाठी एक मोफत असं हे दालन ओपन करून देणार आहोत आम्ही. असं आहे, असा आमचा हा पुढचा प्लॅन आहे.
एक नोव्हेंबर पाच दोन हजार पाच साली मी लिपिकपदी माझी नियुक्ती आली ग्रंथालयामध्ये. त्यानंतर मी म्हणजे गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांचे कमलाकर भिसे ग्रंथपाल यांच्याकडून मी शिकून म्हणजे पुढचा प्रवास माझा सुरू केला. त्यानंतर मी थोडंसं दोन हजार नऊमध्ये आईचं आमचं जरासं आजारपण वाढल्यामुळे मी थोडंसं एक दोन महिन्यामध्ये रेस्ट म्हणजे रजा घेतल्यानंतर थोडं थोडं मार्गदर्शन पुढे चालू करून मी माझं हे केलं आपलं एल टी सी आणि जिल्ह्यामध्ये मी दुसऱ्या क्रमांकाने पास झालो दोन हजार नऊला. आणि तिथून नंतर मग कसं गुरुजींचं मार्गदर्शन हे चालूच होतं आणि अकस्मात आमचे कर्मचारी कमलाकर भिसे दोन हजार तेराला मयत झाले ते. त्यानंतर परत सहा महिने म्हणजे सांभाळ दोघावरच राहिला, कारण ती जोपर्यंत एल टी सी पूर्ण करत नाही तोपर्यंत तिला बाकी काय तेवढं लिपिक म्हणजे ग्रंथपालचं हे करता येत नव्हतं ना तेव्हा. त्यामुळे आम्हाला ती नियुक्ती मिळ तिला दोन हजार तेरामध्ये मिळाल्यानंतर आम्ही सगळेजण एक म्हणजे आपण महिला असली तरी आपण सोबत घेऊन काम करत राहिलो एकमेकांच्या आणि बहीण भाऊ या नात्याने आज आजपर्यंत आमचा प्रवास चाललेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर आता कसं आमचा सहकारी आहेत ना पुरुषोत्तम देसाई हे आमचे सहकारी म्हणून आम्ही एकमेकांना सहकार्य करत पुढे पुढे आमची वाटचाल चालू आहे आजपर्यंत.
मी पुरुषोत्तम बळीराम देसाई, मुक्तद्वार ग्रंथालय कळण्याचा शिपाई. आज जवळजवळ बरेच चोवीस वर्ष मी इथे काम करतो. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये मी कामाला शिपाई पदावर लागलो. त्यावेळी कमीत कमी मी दोनशे रुपयाला इथे दोनशे रुपयाच्या मानधनावर काम करायला राहिलो. आणि त्यावेळी मला तेवढ्यातच एक दुसरीकडे नोकरी आलेली गोव्यात. त्यावेळी मला अठराशे रुपये तो पेमेंट होता. पण मी आज वाचनालय म्हणजे एक चांगलं हे आहे म्हणून मी ते तो पगार नाकारला आणि दोनशे रुपयाला राहिलो. आज जवळजवळ एवढीच खंत वाटते, आज जवळजवळ चोवीस वर्ष असूनसुद्धा मला आज चार ते पाच हजार रुपये पेमेंट आहे, पण मी त्याच्यावर नाराज नाही. मी इथे एक ह्याच्यासाठी नोकरी म्हणून करत नाही, एक समाजसेवा म्हणून इथे आज चोवीस वर्ष मी इथे राहत आहे आणि इथून पुढे पण मी तेवढंच माझं ते आहे. आणि पुढे सांगायचं म्हणजे आज वाचनालयाला बराच स्कोप आहे. आज बरेच वाचक सभासद आमच्याकडे येतात. विशेष उल्लेख करायचा तो म्हणजे गोव्यातील गोव्यातील लोकांचे भरपूर सहकार्य आहे. आज नाटकासाठी बरेच लोक येतात, बरेच जण प संपूर्ण तुमच्या goa राज्यात माझा नंबर आहे, फोन नंबर. नाटकासाठी सगळ्यांचं सहकार्य चांगलं लाभतं. त्यांना मी आवाहन पण केलेलं आहे की तुमची नाटकासारखी पुस्तकं घेऊन या, त्याचबरोबर इतर पुस्तकं असेल तर ती पण आम्हाला डोनेट करा आणि ते पण सहकार्य लोकांचं होतं. तसंच जर नाटकं करून झाल्याच्यानंतर झेरॉक्स मारतात, ते झेरॉक्स प्रती पण आम्हाला द्या, ते पण देतात. आणि परत एक अजून आव्हान त्या सर्वांना प नाट्यप्रेमी सगळ्यांनाच आहे माझं, बरेच जण पुस्तकं नेतात, आज चार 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 पाच वर्ष होतात, पुस्तकं आणून देत नाही कोण कोण. तर त्यांना माझी एक कळकळीची विनंती आहे, चार पाच वर्ष झाली माझी पुस्तकं हरवली किंवा दुसऱ्यानं कोणी नेली असं म्हणून ठेवू नका. जी तुमच्याकडे असतील पुस्तकं ती परत आणून तुम्ही द्या. आजची पुस्तकं उद्या तुम्हाला परत मिळू शकतात. हे एक माझं एक आव्हान, ते तुम्ही स्वीकारावं असं मी तुम्हाला सगळ्या वाचक सभासदांना सांगतो. ते बरेचसे मी छंद जोपासून ठेवलेले आहेत. पुस्तकातले कात्रण काढून ठेवले, गावांची माहिती, आपल्या जिल्ह्याची वाचनालय किती आहे त्यांची माहिती मिळू शकते, लेखक कवींची माहिती, त्याच्यानंतर <clears throat> पुस्तक बायडिंगसाठी आम्ही बाहेर देत नाही कुठे, मी स्वतः बायडिंग करतो. आणि आज आमचे सर्वे सर्व भिसे गुरुजी आहेत, त्यांच्या प्रेरणास्थानी आम्ही आज पुढचं जीवन चालवत आहोत आणि अशा प्रकारे आमची वाचनालयाची वाटचाल सुरू आहे.
वाचाल तर वाचाल हे तर आपण सर्वांनाच परिचित आहे आणि वाचन हे खूप महत्त्वाचं आहे. समाजाचं समाजात जर वाचन कमी झालं तर त्याचे अत्यंत गंभीर दुष्परिणाम हे समाजावरती होऊ शकतात. त्यामुळे जेवढं आपण वाचणार तेवढे आम्ही समृद्ध होणार. पुस्तक हाच गुरु असा मंत्र या दरवाजावरती आपल्याला पाहायला मिळतो. कळणेच्या या मुक्तद्वार लायब्ररीच्या एकूणच चळवळीला, त्यांच्या आतापर्यंतच्या प्रवासाला Goan Varta Live आणि कोकण साद लाईव्हच्या खूप खूप शुभेच्छा. या वाचनालयाचा आणखी उद्धार हो, आणखी हे वाचनालय नव्या अवतारात सुधारणा होऊन या वाचनालयाचा लाभ जास्तीत जास्त लोकांना मिळो अशी अपेक्षा आम्ही करतो.